कुडाळ येथील महाराजा शिवाजी हायस्कूल कुडाळ या शाळेत एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी या सालामध्ये शिक्षण घेतलेल्या आपल्या गुरुजनांप्रती सन्मानाची भावना व्यक्त करण्यासाठी तसेच पुन्हा एकदा आपल्या शालेय जीवनाला उजाळा देण्याच्या उद्देशाने या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. चाळीस वर्षानंतर हे सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमानिमित्त पुन्हा एकदा एकत्र जमले होते. प्रमुख पाहुणे म्हणून लेखक श्री जगन्नाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात निवृत्त शिक्षकांच्या आगमन सोहळ्याने झाली. उपस्थित माजी विद्यार्थ्यांकडून शिक्षकांवर फुलांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी झांज पथक व स्काउट परेड काढून माजी विद्यार्थी व शिक्षक यांचे स्वागत केले. यावेळी माजी दिवंगत शिक्षक श्री कोळेकर सर व नाईक सर यांना सर्वांकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रत्येकाच्या जीवनातील व्यस्त नियोजनातून आपले वय, पद, प्रतिष्ठा, कामाचा व्याप बाजूला ठेवून सर्व माजी विद्यार्थी अगदी उत्साहाने एकत्र जमले होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. अनेक वर्षानंतर सर्वांची एकत्र भेट झाली होती. आपल्या जीवनाला दिशा देण्यासाठी योग्य मार्गदर्शन केले त्या सर्व माजी शिक्षकांनाही निमंत्रित करण्यात आले होते. यामुळे माजी शिक्षक माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळा कुडाळच्या महाराजा शिवाजी हायस्कूल येथे भरला होता. या प्रसंगी कुंभार सरांविषयी मनात असलेल्या भावना मनोगतातून व्यक्त करण्यात आल्या. उपस्थितांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. या प्रसंगी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांप्रती असलेल्या भावना मनोगतातून व्यक्त केल्या. उपस्थित सर्वजण शाळेतील जुन्या आठवणीत रमून गेले. या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींकडून माजी शिक्षक S K Kumbhar, A S Sawant, H D Sawant, J R Shirke, K M Pawar, K R Jadhav, B K Sonawane, S S Kumbhar, N D Pol, S S Sankpal, S R Babar, S B Mane यांचा तसेच मुख्याध्यापिका नीलम पाटील, दत्तात्रय तरडे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमात सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोलाचे योगदान दिले. अविनाश गोंधळी यांनी प्रास्ताविक केले. संजय शिंदे यांनी आभार मानले.